सौ सोनाली मिलिंद मोरे आपल्यासमोर उखाणा सादर करत आहे. खरं तर माझा उखाणा टाईम ऑफमुळे मला फास्ट म्हणावा लागला, तेव्हा मी आता परत पुन्हा एकदा तुमच्यासमोर सादर करते. ज्यांना तेव्हा समजला नसेल आता शांततेत ऐकून घ्या. सूक्ष्म कणांनी बनले विश्व, सूक्ष्म कणांनी बनले विश्व, विश्वात सामावले जग. जगात आहेत सात खंड, सात खंडात मोठे खंड आशिया खंड. आशिया खंडात अनेक देश, देशात देश भारत देश, भारत देशात अनेक राज्य, भारत देशात अनेक राज्य, राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात छत्तीस जिल्हे, छत्तीस जिल्ह्यात माझा जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यात पंधरा तालुके, तालुक्यात तालुके तालुक्यात तालुका भडगाव तालुका, भडगाव तालुक्यात गिरडगाव, भडगाव तालुक्यात गिरडगाव, गिरड माझं माहेर, माहेरात कोकिळा करते कुहू कुहू, सासर माझं मेहू टेहू, मेहू टेहूमध्ये बांधली माडी, माडीवर घालते साडी, साडी घालते सीता, पियसाबा माझे पिता, पित्याने लावली जाई, प्रमिला माझी आई, आई खाते मक्का, नरेंद्र माझे काका, मक्का राहिला बाकी, प्रतिभा माझी काकी, काकी करते भाजी, सरस्वती माझी आजी, आजी भजते देवा खंडोबा, संतोष माझे आजोबा, आजोबांना दिली चैन, पल्लवी माझी बहीण, बहिणीला दिला खाऊ, सुयोग माझा भाऊ, भावाच्या चैनला फासा, चिन्मय माझा भाचा, भाच्याला पाठवले कामा, भिकन माझे मामा, मामाला पाहून झाला आनंद, अश्विनी माझी नणंद, नणंदेला म्हणते साऊ, भाची माझी माऊ, माऊला देते आसरा, कांतीलाल आबा माझे सासरा, सासऱ्यांना आले हसू, ललिता माझी सासू, सासूला आवडते खीर, डॉक्टर माझे दीर, दीर वाचतात पेपर, पेपरात पेपर लोकमत पेपर, लोकमत पेपरात आला फोटो, फोटो होता लोकमत सखी मंचचा बाई, फोटो होता लोकमत सखी मंचचा बाई, मी आहे श्री आणि शंभूची आई, श्री शंभूच्या हातात मेणबत्ती, मिलिंदराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती, सौभाग्यवतीचा करते आदर, सौभाग्यवतीचा करते आदर, मिलिंदरावांचं नाव घेते, सोडा माझा पदर. धन्यवाद.